नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो एक नवीन जाहिरात. राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच N H M national health mission मध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानतर्फे सातारा जिल्ह्यामध्ये दहावी पास आणि नापास असणाऱ्या सर्व काही जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकरता ही एक नवीन नोकरीची संधी आणि थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. तर कोणती पदं आहेत, काय क्वालिफिकेशन आहे, त्याचबरोबर या पदासंदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान सातारा इथं वाहन चालक पदाच्या पाच जागा इथं उपलब्ध आहेत आणि वयाची मर्यादा ही कमाल बेचाळीस वर्ष ही कमाल वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. तर वाहन चालक पदासाठी आपल्याला क्वालिफिकेशन हे दहावी पास किंवा आपण जर दहावी नापास असाल तरी सुद्धा आपण वाहन चालक पदाला अप्लाय करू शकता. आणि या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर वाहन चालक परवाना म्हणजेच light motor vehicle T R हे तुम्हाला लायसन असणं गरजेचं आहे. आणि सॅलरी जी मिळणार आहे ती सॅलरी प्रति दिवस चारशे बेचाळीस रुपये तुम्हाला प्रति दिवस ही सॅलरी मिळेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने असेल, समक्ष तुम्हाला हा अर्ज दाखल करावा लागेल. अर्ज आणि मुलाखतीच्या साठीची जी तारीख दिलेली आहे ती चोवीस दहा दोन हजार पंचवीस दिलेली आहे. आणि अर्ज आणि मुलाखतीचा पत्ता हा जिल्हा रुग्णालय सातारा हे मुलाखतीचा पत्ता असेल, तिथेच आपल्याला अर्ज दाखल करता येईल. मात्र उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतींसह जिल्हा रुग्णालय सातारा येथे दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत थेट मुलाखतीस उपस्थित राहून सादर करावेत. आणि या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटची वेबसाईट ज्याच्यावरून आपल्याला ही मूळ जाहिरात डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करू शकता. तर मग अधिकृत जाहिरात ही W W W dot Z P Satara dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या संदर्भामध्ये महानगरपालिका, शिक्षक भरती, नोकर भरती, त्याचप्रमाणे बँकिंग, एम पी एस सी आणि यू पी एस सी यासारख्या नवनवीन व्हिडिओज करता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.